नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज अठ्ठावीस जुलै. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरातून जो काही कमी दाब आला आहे, हा कमी दाब उत्तर पश्चिम दिशेला सरकत आहे. महाराष्ट्रालगतच्या उत्तरी भागातून हा कमी दाब जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस काही भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात बाष्पाचा जो पुरवठा आहे तो अरबी समुद्रातून होत आहे. तसेच बंगालच्या उपसागरातून काही प्रमाणात बाष्पाचा पुरवठा किंवा बाष्प खेचून घेत घेतले जात आहे. यामुळे राज्यात आज रात्री आणि मध्यरात्री खूप जोर पावसाचा राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता संध्याकाळी आणि रात्री हा जो परिसर आहे या परिसरामध्ये संततधार स्वरूपाचा काही परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मध्यम ते जोरदार, तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज रात्री आणि मध्यरात्री पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता मालेगाव, मालेगावचा उत्तरी परिसर, सटाणा आणि आसपासचा सर्वच परिसर, सापुतारा, वणी, अहवा या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सटाणा आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, तर काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. धुळे, चिमठाणे, साक्री, अमळनेर, पारोला या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. एरंडोल, जळगाव, चोपडा, यावल या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, तर भाग बदलत अति जोरदार पाऊस या पट्ट्यामध्ये बघायला मिळू शकतो. यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता कोणता परिसर येतोय. अमळनेर, एरंडोल, जळगाव या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिजोरदारसुद्धा काही काही ठिकाणी भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पाऊस सर्वदूर असा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये उत्तर परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये तेल्हारा, अकोट, जळगाव जामोद, पालशी एकदम कडेचा शेजारच्या राज्यालगतचा भाग आहे, जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती भागातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर भागालगतचा भाग, नाशिकचा उत्तरी परिसर, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर परिसर, तसेच इकडं अमरावती विभागाचा उत्तर भाग, नागपूर विभाग या परिसरामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील. संध्याकाळपर्यंत, रात्री मध्यरात्रीपर्यंत हे जे वातावरण आहे हे आणखीन पश्चिम उत्तर दिशेला सरकण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक शहराच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस रात्री मध्यरात्री वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, कापर्डा, जव्हार या भागांमध्ये देखील पाऊस वाढेल. सिन्नरच्या उत्तर भागामध्ये निफाड, मनमाड या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोपरगाव, येवला या भागांमध्ये रात्री मध्यरात्री हलक्या मध्यम सरी आपल्याला पावसाच्या बघायला मिळू शकतात.
मध्यरात्री सर्वाधिक पावसाचा जोर आपण स्क्रीनवर बघू शकता या परिसरामध्ये राहील. खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद, तेल्हारा, तसेच इकडं जळगाव, यावल, जामनेर, एरंडोल, अमळनेर, पारोला, चोपडा, बालवाडी, शिरपूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या भागांमध्ये काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट तसेच वादळी वारे एकदम कडेचा हा जो उत्तरी परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं ढगाळ वातावरण राहील. हलक्या पावसाचा अंदाज तुरळक भागामध्ये मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतात. अहिल्यानगरमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा पश्चिम पट्टा तसेच पुणे, सातारा, सांगलीचा पश्चिम भाग, कोकणालगतच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. उत्तर कोकणामध्ये काही काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. एकदम कडेचे दक्षिण भागातील जिल्हे, मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे, नागपूर विभागातील दक्षिण भागातील जिल्हे या परिसरातील पावसाचा जोर आहे तो आज रात्री मध्यरात्रीपर्यंत ओसरणार आहे. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता कमी राहील. तुरळक भागामध्येच हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर तसेच नागपूरमध्ये पावसाचा जोर राहील. नांदेड, नांदेडचा दक्षिण भाग तसेच धाराशिव, लातूर, सोलापूर, इकडं कोल्हापूरचा एकदम कडेचा पूर्व परिसर या पट्ट्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सर्वाधिक पावसाचा जोर जो आहे तो उत्तर भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र तसेच अमरावती विभागामध्ये उत्तरी भाग, नागपूर विभागामध्ये उत्तर परिसर, नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत जोर कमी होईल, परंतु रात्री मध्यरात्री उत्तर महाराष्ट्र आणि अमरावती विभागाचा जो काही पश्चिम उत्तर परिसर आहे या परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून उत्तरी परिसरामध्ये पाऊस रात्री मध्यरात्रीपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.